नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत गट क पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. तब्बल तीन हजार सातशे सतरा पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला पेपर देखील देता येणार आहे. चव्वेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे या स्केलनुसार तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत तुम्हाला या पदांसाठी दिले जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती सविस्तरपणे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरोमार्फत असिस्टंट सेंट्रल इंटेलिजंट ऑफिसर म्हणजे ACIO पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, गट क संवर्गाचं हे पद असणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजे चव्वेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट्स देखील तुम्हाला दिले जाणार आहे. तब्बल तीन हजार सातशे सतरा पदांची बंपर भरती केली जाणार आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज देखील वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. अनरिझर्वसाठी एक हजार पाचशे सदोतीस, ई डब्ल्यू एस चारशे बेचाळीस, ओ बी सी नऊशे शेहेचाळीस, एस सी पाचशे सहासष्ट, तर एस टी कॅटेगरीसाठी दोनशे सव्वीस जागांची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज असलेल्या उमेदवारांसाठी या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान तुमचं वय या पदासाठी मागितलेलं आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी चाळीस वर्षापर्यंत, तर विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी पस्तीस, अडतीस आणि चाळीस वर्ष कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, स्पोर्ट्स पर्सन असतील, त्यांना देखील वयाची विशेष सूट या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेली आहे. आता यामध्ये जे फिजिकली डिसेबल पर्सन आहे अशा उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही. बाकी उमेदवारांचं दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत एज्युकेशन क्वालिफिकेशन पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. तीन वेगवेगळ्या स्टेजेसमार्फत तुमची एक्झाम जी आहे ती या ठिकाणी घेतली जाणार आहे.
ऑल ओव्हर इंडिया तुमचं जॉबचं लोकेशन या पदासाठी दिलं जाणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये टियर वन शंभर प्रश्न शंभर मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक सेक्शन तुमचा वीस गुणांचा असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस म्हणजेच वन फोर्थ मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये टियर वन क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकास दहा या रेशोप्रमाणे टियर टू एक्झामसाठी बोलवलं जाणार आहे. टियर टू तुमची डिस्क्रिप्टिव्ह टाईपची असणार आहे. पन्नास मार्क या एक्झामसाठी तुम्हाला दिले जाणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, टियर टू क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकास पाच या रेशोप्रमाणे टियर थ्री म्हणजे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे आणि इंटरव्ह्यू देखील तुमचा शंभर गुणांचा या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तीन टियरमार्फत तुमची निवड जी आहे ती या ठिकाणी केली जाणार आहे. भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. मित्रांनो, सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही बघू शकता. तीन टियरमार्फत तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. टियर वन क्वालिफाय झाल्यानंतर एकास दहा रेशोप्रमाणे टियर टूसाठी, तर टियर टू क्वालिफाय झाल्यानंतर एकास पाच या रेशोप्रमाणे टियर थ्रीसाठी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी उमेदवारांना बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर उमेदवारांची कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून आणि मेडिकल एक्झाम घेऊन उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. यासाठी मित्रांनो, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरू देखील शकणार आहात. मात्र ज्या उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं आहे, म्हणजे एस बी आय चलनाद्वारे भरायचं आहे, असे उमेदवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हे परीक्षा शुल्क भरू शकणार आहेत. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेले आहे. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि दिलेल्या साईजप्रमाणे तुमचे फोटोग्राफ, सिग्नेचर अपलोड करून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याची देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. दोन वेगवेगळ्या स्टेजेसमधनं म्हणजे स्टेपमधनं तुमची ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया असणार आहे. स्टेप वनमध्ये सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन तुम्हाला I agree या बॉक्सवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू करायची आहे. यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल, कॉन्टॅक्ट डिटेल, संपूर्ण इन्फॉर्मेशन विचारलेली व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला ही स्टेप टूची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करायची आहे. यामध्ये लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील, डॉक्युमेंट असतील, साईजप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये फॉर्म भरतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क देखील साधू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देणार आहे तो चालूच असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतरचे जे पण अपडेट तुम्हाला I C I U म्हणजे इंटेलिजंट ब्युरोकडून मिळणार आहे ते याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत दिले जाणार आहे. एक्झामिनेशन फी म्हणजे परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. यामध्ये अनरिझर्व, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी सहाशे पन्नास रुपये, तर वुमेन कॅन्डिडेट आणि बाकीचे जे उरलेले कॅन्डिडेट आहे म्हणजे जसे की एस सी, एस टी त्यांच्यासाठी फक्त पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. फॉर्म भरते वेळी ही संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आणि त्यानंतरच तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक भरणं आवश्यक असणार आहे. कोणकोणते document tier one exam qualify झाल्यानंतर, त्याचा रिझल्ट लागल्यानंतर रेडी ठेवायचे आहे. या सर्व डॉक्युमेंटच्या ओरिजिनल कॉपी आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी तुमच्याकडे रेडी ठेवणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.